हनुमान महाराज की जय.
शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय. माता की जय.
पस्तीस पस्तीस. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. ऐकोनी दुजोक्ती, ऐकोनी आदिजोक्ती, श्रीराम विचारी पैचित्ती, हे निज नगरासी सोय जाती, ऐसी युक्ती येऊजावी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. या ठिकाणी प्रभू रामचंद्र वनवासाला चाललेले आहेत. प्रभू रामचंद्र, राम म्हणजे आनंद, राम म्हणजे सुख, राम म्हणजे समाधान आणि राम म्हणजे शांती. प्रत्येक जणाला सुख, शांती, समाधान, आनंद पाहिजे आहे. म्हणून राम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आनंद आहे, सुख आहे, समाधान आहे. म्हणून अयोध्येमध्ये असणारे सर्व वर्णाचे लोक प्रभू रामचंद्राच्या पाठीमागे जाऊ लागले आहेत आणि त्यामध्ये विशेष करून ब्राह्मण मंडळी प्रभू रामचंद्राच्या रथामागे धावत आहे. प्रभू रामचंद्राने सांगितलं, समजावलं की तुम्ही परत फिरा, अयोध्येला जा, तरी सुद्धा ती ब्राह्मण मंडळी परत जाण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. प्रभू रामचंद्राने ओळखलं की ही ब्राह्मण मंडळी एवढ्या सहजासहजी परत जाणार नाही, यांना परत पाठवणं गरजेचं आहे, परंतु त्यासाठी काहीतरी युक्ती करावी लागेल आणि युक्तीचा वापर करूनच या ब्राह्मण मंडळीला अयोध्येमध्ये परत पाठवता येईल. त्यासाठी काय युक्ती करावी याचा विचार प्रभू रामचंद्र करू लागले.
श्रीराम लक्ष्मणाज्ञा करी मने चालता द्विज सिनने वारी, आजी वस्ती तामसा तिरी, सीता उतारी वृक्ष तरी.
युक्ती करण्याचं मनामध्ये आलं आणि प्रभू रामचंद्राला ताबडतोब युक्ती सुचलेली आहे, परंतु ही युक्ती गपचीप वापरायची आहे, ती कोणाला सांगायची नाही. म्हणून रामाने लक्ष्मणाला सांगितलं की लक्ष्मणा, अरे आपण रथामध्ये आहोत, रथामध्ये बसून आपल्याला शीण आलेला आहे आणि ब्राह्मण मंडळी तर आपल्या रथाच्या मागे पळत आहे, चालत आहे, भरपूर अंतर आपल्या बरोबर आलेले आहे, त्यांना सुद्धा शीण आलेला असेल. आता आपण काय करू की या ठिकाणी आजच्या रात्रीचा मुक्काम करू, म्हणजे आपलाही शीण जाईल आणि आपल्या सोबत येणारी जी ब्राह्मण मंडळी आहे त्यांचाही शीण जाईल, त्यासाठी सर्वांना आराम मिळेल, म्हणून आता आपण याच ठिकाणी मुक्काम करू असं लक्ष्मणाला सुचवण्यात आलं.
श्रीराम नेघेची पयाने आवगी केल्या प्राशन सीते सहित आपण केले शयन तृणसे.
आणि रामाच्या सूचनेवरून लक्ष्मणाने सुमंताला आज्ञा केली, रथ थांबवला आणि या ठिकाणी मुक्काम करण्याची सर्वांना सूचना दिली. त्यावेळी सर्वजण त्या ठिकाणी थांबलेले आहेत. मग रात्रीची संध्या झाल्यानंतर सर्वजणांनी आपल्या सोबत जे काही आणलं होतं ते खाल्लं. राम लक्ष्मणाने मात्र कसलंही अन्न किंवा फळ खाल्लेलं नाही. त्या ठिकाणी फक्त राम लक्ष्मण आणि सीता यांनी पाणी प्राशन केलं आणि पाणी प्राशन करून ते त्या ठिकाणी थांबलेले आहेत. एक तर अयोध्येमधून निघालेले आहेत. निघण्याच्या वेळेस जे काही त्या ठिकाणी त्यांनी दुःख पाहिलं त्याचा विचार त्यांच्या मनामध्ये अजून घोळत होता आणि म्हणून त्यांना काही खावं असं वाटत नव्हतं किंवा त्यांना भूकही लागलेली नव्हती, म्हणून त्यांनी नुसतं पाणी प्राशन केलं आणि त्या ठिकाणी ते शांतपणाने थांबलेले आहेत.
श्रीराम सांगे लक्ष्मणा प्रती ब्राह्मण रावितान राहते हे जव निजेले आहे ती तव शीघ्र गती निघावे.
राम लक्ष्मण आणि सीता जागेच आहेत, परंतु हे जी पाठीमागून चालत आलेली ब्राह्मण मंडळी होती ही चलून थकलेली होती, भागलेली होती. पडल्याबरोबर काही वेळामध्ये त्यांना झोपा लागलेल्या आहेत आणि झोपा लागल्यानंतर रामाने लक्ष्मणाला सांगितलं की लक्ष्मणा, ही ब्राह्मण मंडळी एवढं आपण समजून सांगितलं तरी परत जात नाही, आता हीच आपल्याला संधी आहे. या ब्राह्मण मंडळीला झोपेमध्ये टाकूनच या ठिकाणावरून आपण गुपचूप निघून गेलं तरच ब्राह्मण मंडळी आपला पाठलाग सोडतील, नसता ब्राह्मण मंडळी आपला पाठलाग सोडणार नाही. त्यासाठी हे झोपेत आहेत तोपर्यंत आता इथून आपण निघण्याचं करा.
सुमंत रथ सिद्ध करी मार्ग दाविलावे दे मोहरी रिगोणी तमसे माजारी परतीरी उतरले.
मग लक्ष्मणाने सुमंत प्रधानाला सूचना केली की गपचूपणे रथ झोपायचा आणि झोपेत लोकांना ठेवून त्यांना कसलीही माहिती न होता या ठिकाणावरून आपल्याला निघून जायचं आहे. त्यावेळी सुमंत प्रधानाने गुपचूपणे रथाला घोडे झोपलेले आहेत. अयोध्येमधून नीट दक्षिणेच्या दिशेने ते निघालेले होते आणि दक्षिण दिशेला येऊन त्यांनी मुक्काम केला. मुक्काम केल्यानंतर गुपचूपणे रथ झोपण्यात आलेला आहे. आता राम काय युक्ती सांगतात ते ऐका.
ब्राह्मण प्राप्त काळी पाहती माग देखिलावे दे प्रति उल्हास अवघे नगरा येती तव रघुपती पुढे गेला.
राम लक्ष्मण सीता रथामध्ये बसून त्या ठिकाणावरून निघून गेलेले आहे. ज्यावेळी सकाळी सूर्योदय झाला, पहाट झाली, त्यावेळी ही ब्राह्मण मंडळी उठलेली आहे आणि उठून पाहिलं की रात्री ज्या झाडाखाली राम लक्ष्मण सीता बसलेले होते ते तर या ठिकाणी नाही. कदाचित ते आपण उठण्याच्या अगोदर लवकर उठले असतील आणि उरका उरक करून ते पुढे गेलेले असतील. म्हणून या ब्राह्मण मंडळींनी सगळी आवराआवर केली. तोपर्यंत उजळलेला होता, चांगलं दिसायला लागलं आणि मग ते बघू लागले की ह्यांचा रथ नेमका कुणीकडे गेला आणि रथाच्या मागावर आपण गेलं पाहिजे. आपल्याला असं काही आता कळणार नाही, जसा रथाचा माग गेलेला आहे तसा आपण जाऊ, म्हणून ते रथाचा माग शोधू लागलेले आहेत.
तयासी पुसती नगरस्थ कोटी आहे श्री रघुनाथ ते म्हणती रामाला येतो जन हसत ब्राह्मणासी.
आणि मग ही ब्राह्मण मंडळी त्या रथाचा माग शोधत शोधत चकारी शोधत शोधत निघाले तर त्या रथाचा माग परत अयोध्येच्या दिशेने आलेला होता. कारण रामाने युक्तीच अशी केली होती की रथ परत गेलेला ही ब्राह्मण मंडळी पाहिल आणि तरच ब्राह्मण लोक अयोध्येला येतील, म्हणून रथ परत फिरवला आणि काही अंतरावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी चकारी पडणार नाही अशी वाट पाहिली आणि त्या वाटेने दक्षिणेकडचा मार्ग सोडून ते उत्तरेकडच्या मार्गावरती निघून गेलेले आहे. ब्राह्मण मंडळीला वाटलं की आता उत्तरेच्या दिशेने रथ गेलेला आहे म्हणजे राम लक्ष्मण सीता हे निश्चितच अयोध्येमध्ये गेलेले असावेत, म्हणून ही सर्व मंडळी अयोध्येकडे आली आणि अयोध्येच्या जवळ आल्यानंतर अयोध्येमधील लोकांना सुद्धा राम गेल्यामुळं सुख नव्हतं, समाधान नव्हतं, सर्व लोक दुःखी होते. राम ज्या दिशेनं म्हणजे दक्षिण दिशेने गेलेला आहे, ज्या वाटेने गेलेला आहे त्या वाटेकडे सर्व लोक पाहत होते. राम कुठपर्यंत गेला असेल, काय झाला असेल असं म्हणून ते दक्षिणेकडे पाहत तेवढ्यामध्ये रामाबरोबर गेलेली ब्राह्मण मंडळी परत आलेली आहे. आणि परत आल्यानंतर त्या येणाऱ्या ब्राह्मण मंडळीला अयोध्येमध्ये असणारी मंडळी विचारू लागली की तुम्ही परत आला पण राम कुठे आहे? त्यावेळी ते म्हणले राम तर आमच्या अगोदर अयोध्येमध्ये आलेले आहे, राम अयोध्येमध्ये आले म्हणून आम्ही परत आलो असं त्या ब्राह्मण मंडळीने सांगितल्यानंतर त्या अयोध्यामधील लोकांना हसू आलं, कारण राम तर निघून गेलेले आहेत, हेही रामाच्या मागे गेलेले आहेत आणि रामाच्या मागे न जाता हे फिरून अयोध्येमध्ये आले, यांना चकवा झाला की काय असं त्या लोकांना वाटू लागलेलं आहे.
बहुत पाडोनिया भ्रांती श्रीराम गेला तो हाती श्रीरामाची आगम्य गती न कडे वेदोक्ती ब्राह्मण.
आणि खरोखरच या ब्राह्मणाला चकवा केल्यासारखं प्रभू रामचंद्राने केलेलं आहे. झोपेमध्ये टाकूनच उत्तरेकडचा मार्ग दाखवून राम दुसऱ्याच वाटेने निघून गेलेले आहेत. या ब्राह्मण मंडळींची फसवणूक झालेली आहे आणि फसवणूक होऊन ते परत अयोध्येमध्ये आलेले आहे.
हृदयासता आत्मा राम जनासी पडला मोह भ्रमो अवघे झाले विषय काम कल्पांती राम न भेटे.
जशी त्या ब्राह्मण मंडळीची फसवणूक झालेली आहे तशीच फसवणूक आपली झालेली आहे. आपण रामाला कुठं पाहतो? मंदिरामध्ये. परंतु राम हा मंदिरामध्ये नाही. मंदिरामध्ये रामाची मूर्ती आहे. खरा राम तर आपल्या हृदयामध्ये आहे, परंतु आपल्या हृदयामध्ये असणारा आपल्याला राम दिसत नाही. आपण दगडामधला राम शोधतो, परंतु जिवंत माणसामधला राम आपण पाहत नाही. तसंच या ब्राह्मण मंडळीला राम सापडला नाही. राम एकडे गेला आणि दुसरीकडेच ब्राह्मण मंडळी शोधत राहिलेले आहे.
फुकाचे जे राम नाम उच्चारिती त्या भागी परम आसो ते पावती अंध तमज आत्मा राम नाटविती.
राम कुठं आहे तर हृदयामध्ये आहे. तो राम कसा दिसतो, कुणाला दिसतो? तर जो राम नामाचं स्मरण करतो त्यालाच तो राम दिसतो. कारण राम म्हणल्यानंतर आपल्या सर्व शरीराला समाधान मिळतं. राम ऐकल्यानंतर कानालाही चांगलं वाटतं. राम शब्द घेतल्यानंतर आपल्या मुखाला सुद्धा चांगलं वाटतं आणि हृदयाला सुद्धा आनंद मिळतो. म्हणून राम हे नाव घेणं अतिशय महत्वाचं आहे. जे लोक सगळं सोडून देऊन आपल्यामध्ये राम पाहतात आणि राम राम म्हणून हृदयामधील राम जागा करतात ते खरे पुण्यवान आहेत. आणि बाकीचे मात्र उगाचच राम शोधण्याच्या शोधण्याच्या मार्गावरती जातात, इकडे तिकडे राम शोधतात आणि राम शोधण्याचं नाटक करतात. त्यांना मात्र अंधता मिश्र नावाचा एक नरक आहे. अठ्ठावीस नरकापैकी अंधता मिश्र नावाचा महाभयानक असा नरक आहे आणि त्या नरकामध्ये या ढोंगे राम नाम स्मरण करणाऱ्याला किंवा राम पाहायचा म्हणून नाटक करणाऱ्याला जावं लागतं, असं नाथ महाराज सांगतात.
आसो हे यरीकडे रघुपती दुसरे दिवशी दिनांती इंगू दिवस केली वस्ती निकट भागीरथी प्रवाह.
नाथ महाराज म्हणतात की राम जर खरा पाहायचा असेल तर राम आपल्या हृदयामध्ये आहे. हृदयामध्ये असणारा राम शोधला पाहिजे. राम शोधला तरच आपल्याला राम भेटेल. राम पाहायचा म्हणून कुठं जरी फिरलं तरी राम दिसणार नाही. म्हणून नाथ महाराज पुन्हा म्हणतात, असू द्या, रामाचं सांगायचं बाद झालं, पण या ब्राह्मण मंडळीची फसवणूक करून मात्र राम त्या ठिकाणावरून उत्तर दिशेकडे प्रयागाच्या ठिकाणी निघून गेलेला आहे. आणि त्या ठिकाणी दुसरा मुकाम त्यांनी इगुंदी नावाचा जो वृक्ष आहे त्या वृक्षाच्या सावलीला केलेला आहे.
वनाली आसी राम मूर्ती ऐकोनी गुहक निशानपती भेटो आला ती पिती घातले स्थिती लोटांगण.
ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र दुसऱ्या मुक्कामाला आलेले आहेत तो ठिकाण, ते वृक्ष हे निषाद नावाचा कोळ्याचा राजा आहे आणि त्या कोळ्याच्या राजाच्या हद्दीमध्ये हे इगुंदी नावाचा वृक्ष आहे. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र मुक्कामाला थांबलेले आहे. सकाळी मात्र ते उठल्यानंतर या निषादाची आणि त्यांची भेट झालेली आहे.
देखता श्रीरामाचे मुख गुहक झाला परमारिका. राम्या लिंगिता देख द्वंद्व दुःख विसरला.
त्या गुहकाची आणि प्रभू रामचंद्राची भेट झाली आणि भेट झाल्याबरोबर रामाचं मुख त्या निषाद राज गुहकाने पाहिलं. त्यावेळी त्याला इतकं समाधान वाटलं, इतका आनंद वाटलं की तो स्वतःलाच विसरून गेला आणि प्रभू रामचंद्राचं तो सारखं मुख मुख पाहू लागलेला आहे.
विसरला धर्म धर्म विसरला धर्म उत्तम सद्भावे देखता श्रीराम मरण जन्म विसरला.
रामाचं त्याने मुख पाहिलं आणि तो भ्रमिष्ट झाल्यासारखा, येडा झाल्यासारखा झाला. मी कोण आहे, कशाला या ठिकाणी आलो, काय हे सगळं तो विसरून गेला. एकाग्र चित्ताने तो प्रभू रामचंद्राचं मुख निहाळू लागला. तो स्वतःलाही विसरला, रामालाही विसरला आणि सगळं काही विसरून तो एकाग्र चित्ताने नुसतं रामाचंच मुख निहाळू लागलेला आहे.
विसरला कर्म करते पण विसरला से मी तू परो देखता श्रीरामाचे चरण समाधान गुहकासी.
रामाला पाहिल्यानंतर तो इतका